हाय, हॅलो, नमस्कार. कशा आहात माझी यूट्यूब फॅमिली? मजेत ना? मजेतच असायला हवं. मी Shital आपल्या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. तर सकाळ सकाळ पप्पाला ती गुड मॉर्निंग म्हणत होती, गोड असं ती गुड मॉर्निंग म्हणत म्हणत होती. आणि तुम्ही बघू शकता तिचे जे म्हणजे तिचं असं लाजणं ते बघू शकता. मी तिला म्हटलं की ये मला पण गुड मॉर्निंग कर म्हटल्यानंतर ती अशी माझ्याकडं गोड असे येत होती. तर ती पप्पालाच म्हणजे पप्पाकडे जाते उठलं की ती माझ्याकडे येतच नाही. तिला ना पप्पा खूप आवडतात, मी नाही जास्त. तर इथं ना मग तिला मी पप्पाकडे दिले तिच्या आणि मी सकाळी थोडासा चहा बनवायला घेतला, छान असा अद्रक वगैरे टाकून चहा घेतला मी. तर ना माझ्या स्वामिनीची मी तुम्हाला आधी सांगितलं की तिची तब्येत बरी नाही आहे. तर तिला तीन चार दिवसापूर्वी तिला एक टाईम पातळ म्हणजे जुलाब होत होते. तर म्हटलं की ते कदाचित दातानी असेल, घरचे म्हणत होते दातानी होत असेल तिला. तर मग एक टाईम होत होती, तर मग लगेच दोन दिवसांनी तिला उलटी पण झाली. तर म्हटलं आता उलटी झाली म्हटलं थांबता नाही, लगेच मी तिला दवाखान्याला नेलं आणि औषध वगैरे आणले. औषध दिल्यानंतर तिला तिच्या उलट्या थांबल्या, पण जुलाब काही थांबतच नव्हते. जुलाब असे तिला म्हणजे ती जन्मली तरी तिला म्हणजे जुलाब लागत नव्हते. म्हणजे पहिल्यांदाच माझ्या स्वामिनीला आठ दात दात आले, पण तिला कधीच असं त्रास झाला नाही. ती फक्त असं चिडचिड करत होती, पण ती असं म्हणजे एवढे जुलाब तिला मी पहिल्यांदाच बघितले आणि ते मला बघून ना खरं सांगते भीती वाटत होती. आणि म्हटलं हिला असं विकनेस म्हणजे असं तिला अशक्तपणा आल्यासारखं होत होता. तरी पण ती उठली, आपलं थोडंसं खेळत होती. असं असं बघू शकता तुम्ही किती गोड असं ती खेळत होती. आणि औषध दिल्यानंतर तिला थोडंसं उलट्या थांबल्या. आता जुलाबाचं काय करायचं, मग ते डॉक्टर म्हणले की बरं नाही वाटलं तर परत घेऊन या असं म्हटलेलं तिला. तर मग दुसऱ्या दिवशी मी तिला घेऊन गेले. दुसऱ्या दिवशी म्हणजे मला वाटते दुसऱ्या दिवशी लगेच घेऊन गेले मी, दुपारी नाही संध्याकाळी घेऊन गेले मी तिला. तर आता घेऊन गेल्यानंतर मला सांगा, आता मी कालच गेले होते डॉक्टरांकडे. तर डॉक्टरांकडे मी काल गेले होते तर डॉक्टर फी घ्यायला पाहिजे होतं की दुसऱ्या दिवशीची की नाही. तर आता त्याने तर मला सांगायला पाहिजे होतं की हे म्हणजे तिला औषध दिल्यानंतर तिला जास्त लूज मोशन होतील किंवा तिला खोकलं किंवा म्हणजे असं गॅस पास करताना तिला लूज मोशन होतील, असं काहीतरी सांगायला पाहिजे होतं. आता तुम्हाला हो मला माहिती आहे प्रत्येकांच्या शरीरावर असतं, पण सांगणं पण त्यांचं हे होतं की नाही असा त्रास होतो, तर मी गेले नसते ना डॉक्टरांकडे, बरोबर आहे की नाही. तर मी गेले डॉक्टरांकडे आणि आता दुसऱ्या दिवशी गेले म्हटल्यानंतर मी कालच गेले होते, तर दुसऱ्या दिवशी परत गेले कारण तिला खूप त्रास होत होता. तर मी गेल्यानंतर डॉक्टरांनी चेक केलं आणि म्हटले की ठीक आहे, आपण अजून दोन औषध चालू करूयात आणि ते औषध आहे ते घ्या. तर मग त्याने अजून दोन औषध काय दिले, त्याच्यात एक अजून एक कोणतं तर लिक्विडचं औषध दिले आणि जे की ओ आर एस कसं असतं जसं शक म्हणजे एनर्जीसाठी ड्रिंक ते एक दिलं त्यांनी. तर ते दिल्यानंतर आता मग मला वाटलं की घ्या ना तुम्ही फी, मला त्याच्याबद्दल काही नाही, पण तुम्ही आहे एका दिवसाची फी त्यांनी त्यांच्या हाय तेवढीच फी घेतली. मग मी म्हटलं असं कसं, म्हटलं कालच आले होते मी आणि परत तुम्ही फी घेताय. तर मला म्हणजे मला असं म्हणायचं होतं की तुम्ही घ्या फी, पण शंभर रुपये घ्या, असं घ्या, मला असं म्हणणं होतं. पण ते घेतले आहे तेवढी फी. त्यांना मी म्हटलं तरी एवढी कशी का, ते आमची फॉलोअप फी असते असं म्हटले ते. ठीक आहे म्हटलं, आता काय बोलायचं ह्यांना, जाऊ दे म्हणून मी काही बोलले नाही. असं असतं का की म्हणजे आपण एका दिवसात जरी म्हणजे काल गेलो तर दुसऱ्या दिवशी गेल्यानंतर फी घेतलात का तू, म्हणजे फी तुमच्याकडून घेतलेत का असं डॉक्टर वगैरे, मला नक्की कमेंट करून सांगा. कारण माझ्यासोबत तर हे पहिल्यांदा झाले, कारण मी डिलिव्हरीला म्हणजे माझ्या चेकिंगला जायचं ना रेग्युलरला, तर त्या मग मी गेले ना पंधरा दिवसात म्हणजे महिन्यात महिन्याच्या आत गेले ना तर ते माझे घेत नव्हते, म्हणजे एकदा महिन्याचे एकदाच घ्यायचे ते फी, सेकंड घेतच नव्हते, म्हणजे महिन्यात दोनदा गेलं तर घेतच नव्हते ते. तर ते म्हणायचे राहू दे काही नाही. म्हणजे माझा असा स्वतःचा एक्सपिरियन्स आहे. असं तुमच्याकडं होतं का की कोणी डॉक्टर दुसऱ्या दिवशी जरी गेलं तर फी घेतात? हो मला माहिती आहे कुणाचे काही रूल्स असतात, काही असतं, पण असं नाही ना, घ्या ना तुम्ही फी, शंभर घ्या, दीडशे घ्या, जे आहे ते तुम्ही फी घेता म्हटलं. मला तर खरं तुम्हाला काय वाटतं, माझं कुठं चुकतं का की काय, तुम्हाला काय वाटतं नक्की मला कमेंट करून सांगा, बरोबर हां बरं का. आणि इथं ना आज माझ्या स्वामिनीचं तुम्ही बघू शकता की ती ती म्हणजे माझ्या स्वामिनीला मी अशी सवय लावलेली आहे जे की खाली वस्तू वगैरे, आता तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलं असेल, ती काडीपेटीची काडी खाली पडली होती तर ती अशी मला उचलून देत होती. आणि म्हणजे तिला असं मी शिकवलं आहे, खाली वस्तू पडल्या ना त्या मी तिला म्हणत असते म्हणजे तोंडात घालू नको, आणून दे. तर तिला मी ती वस्तू दिली ना तर तिला मी असं म्हणते thank you thank you baby, good girl असं म्हणलं ना, ती ते शब्द ऐकण्यासाठी ती आपलं घेऊन येते की आपल्याला माहिती आहे तिची म म्हणजे मी तिचा लाड करते, वस्तू आणून दिले तर ती कोणत्या गोष्टी तोंडात घालत नाही. आणि तर मला पण असं वाटायचं की ती एवढी आजारी पडली, तोंडात काही घातली का काय, म्हणजे तिला बापरे काय झालं, आणि मग खालचं खाली का, त्याच्यामुळं तिला लूज मोशन होतात, उलट्या होतात, तर हे मला खूप टेन्शन आलं होतं. आणि मन पण लागत नाही ती आजारी असली की, घरात करमत नाही, म्हणजे हे ह्यानी पण सतत फोन करत राहतात. आता एक आईचं मन तुम्हाला माहिती आहे की आपलं बाळ आजारी असेल तर आईचं मन लागत नाही ना काही नाही. तर मग मी तिला सतत चोवीस तास म्हणजे भले ती म्हणजे रडत नाही काही नाही, पण आता माहिती आहे तिला ताकद नाही चालण्यासाठी, पडते ती, तर मला तिच्यापाशीच बसावं बसावं लागतं. तर माझी स्वामिनी ना एवढा काही त्रास देत नाही. जेव्हा तिला गव्हर्नमेंटचे इंजेक्शन वगैरे दिलं ना तर तिचा पाय उचलत नाही, तेव्हा तिला त्रास होतो, तर मला तिला घेऊनच बसायला लागतं मांडीवर. पण असं काही असेल ना, आणि खरं सांगते हे पहिल्यांदाच तिच्या बद्दल असं घडतं की तिला एवढे लूज मोशन पहिल्यांदाच होतं ते. तिच्यासाठी पण हे नवीन आहे आणि आमच्यासाठी पण नवीन आहे. त्याच्यामुळं मी डॉक्टरांकडे गेले होते की हे का असं होतं, एवढा त्रास होतो आहे तिला आणि म्हणजे सारखं सारखं जुलाब का होतं, त्याच्यासाठी मी गेलो होतं. पण असं मला वाटतं की माहीत नसल्यावरच मी आले होते. तुम्ही जर डिटेल्समध्ये मला सगळं सांगितलं असतं तर मी आलेच नसते, बरोबर आहे की नाही? तर चला असो, तरी त्यांना मी इथं म्हणजे हे म्हटलं की आज नाश्त्याला पोहे बनवतं, छान असं मी पोहे वगैरे बनवून घेतले आणि तर इथं मी त्यांना पोहे वगैरे दिले. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटतो ना नक्की कमेंट करून सांगा. आणि असं होतं का तुमच्यासोबत पण की असं एका दिवशीच आपण गेलो आणि दुसऱ्या दिवशी फी घेतली डॉक्टरांनी, जरी झालं असेल तर सांगा नक्की मला. आणि व्हिडिओ आवडल्यास एक लाईक आणि सबस्क्राईब करा. मी तुम्हाला असे छान छान व्हिडिओ घेऊन येत जाईन. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Tata, bye bye.